मुख्याध्यापिका सौ शिरोडकर मॅडम यांना विनंती करतोय की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक या ठिकाणी सादर करावं. सन्माननीय शिरोडकर मॅडम.
रामेश्वर विद्येची देवता श्री सरस्वती माता याला वंदन करून आज आपल्या विद्यालयामध्ये तळगाव हितवर्धक संघ संचलित श्री रामेश्वर माध्यमिक विद्यालयातील आपले ज्येष्ठ शिक्षक आदरणीय श्री माने सर आज नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यांच्या सेवानिवृत्तीचा शुभेच्छा समारंभ आज आपल्या विद्यालयामध्ये हा संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, ग्रामस्थ, पालक, आजी माजी विद्यार्थी, त्याचबरोबर आदरणीय व्यासपीठ या सर्वांचं विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करते आणि आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मी थोडक्यात या ठिकाणी तुमच्या समोर सादर करते. व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे आणि आमच्या तळगाव हितवर्धक संघाचे अध्यक्ष आदरणीय आनंद दळवी सर, संस्थेचे सचिव आदरणीय अनिल दळवी सर, गावच्या प्रथम नागरिक आदरणीय लता खोत मॅडम, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले वराड ज्युनियर कॉलेज आणि हायस्कूलचे प्रा-, माजी प्राचार्य श्री पाटील सर, त्याचबरोबर एस डी डवरी साहेब गट शिक्षणाधिकारी, निवृत्त गट शिक्षणाधिकारी, त्याचबरोबर गुरुना आदरणीय गुरुनाथ पेडणेकर सर, माजी शिक्षण सभापती जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, माने सर आणि त्यांचं कुटुंबीय, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व त्यांचे नातेवाईक, मित्रपरिवार, आजी माजी विद्यार्थी, त्याचबरोबर आपल्या शाळेचे माजी मुख्याध्यापक आमचे मार्गदर्शक आदरणीय शिंदे सर, शालेय समिती सदस्य सदस्य, त्याचबरोबर शालेय समितीचे अध्यक्ष उत्तम दळवी सर आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांचं, जिल्ह्यामधून आलेल्या विविध हायस्कूलचे मुख्याध्यापक, विविध संघटनांचे पदाधिकारी या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आजच्या या कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच आपल्या आमच्या विद्यार्थिनींना या ठिकाणी स्वागत गीत ईशस्तवन सादर केलं आणि आपल्या या कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमामध्ये आमचे माने सर आज एकवीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून कार्य सेवामुक्त होत आहेत आणि त्यांच्या या कार्यपूर्ती सोहळा जो आहे तो या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होतो आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमच्या शालेय समितीचे त्याचबरोबर संस्थेचे सुद्धा इतर सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये या सर्वांचं विद्यालयाच्या वतीनं स्वागत करते.
माने सर अतिशय सामान्य गरीब कुटुंबामधून, शेतकरी कुटुंबामध्ये जन्मले. गरिबीतून त्यांनी आपला हा इथपर्यंतचा प्रवास आहे हा अतिशय खडतर अशा परिस्थितीमधून सामना करत ते आज या पदाला येऊन पोहोचले आहेत. आज तुम्ही सर्वांनी पाहिलंय की त्यांच्या प्रती गावाची, गावातील सर्व विद्यार्थ्यांची असणारी त्यांची जी मायेची, प्रेमाची भावना, उदंड असं चांगलं निरामय आयुष्य आरोग्य द्यावं अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करून त्यांना त्यांच्या भावी जीवनासाठी शुभेच्छा देत आणि आपणा सर्वांचं अगदी मनापासून पुन्हा स्वागत करत माझ्या प्रास्ताविकाचे दोन शब्द मी संपवते. धन्यवाद.
तुम्ही सगळे माजी विद्यार्थी आजी असंच सगळे माजी विद्यार्थी.
कार्यक्रम जसा जसा पुढे जाईल तसं तसं माने सरांविषयी बऱ्याचशा गोष्टींना उजाळा मिळेल. पंधरा जून एकोणीसशे सहासष्ट रोजी हलकर्णी तालुका गडहिंग्लज जिल्हा कोल्हापूर एका लहानशा खेड्यात शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. एकोणीसशे पासष्ट ते बहात्तर या साली मूळ गावी म्हणजे कर्नाटकात नागराळ, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव येथे मोठा दुष्काळ पडला व माने कुटुंबीय मामाच्या गावी आले. त्यावेळी गडहिंग्लज तालुका हा समाजवाद्यांचा बालेकिल्ला होता आणि त्यांचाच प्रभाव माने सरांवरती कायम राहिला. कसं बसं गरिबीतनं शिक्षण घेतलं. दोन वेळच्या जेवणासाठी त्यांना अगदी मापारी, रंगकाम, सेंटरिंगची कामं सुद्धा त्यांना करावी लागली. मात्र त्या माणसानं जिद्द सोडली नाही. मजल दरमजल मजल दरमजल करत आपल्या शिक्षणाच्या जोरावरती त्यांनी कोकण गाठलं आणि कोकणामध्ये एकोणीसशे ब्याण्णव साली पहिली सेवा त्यांची कसाब हायस्कूलला झाली आणि तिथं सेवा बजावल्यानंतर ते पुन्हा एकोणीसशे त्र्याण्णव साली या रामेश्वर माध्यमिक विद्यालयामध्ये या ठिकाणी सेवा बजावण्यासाठी आणि अध्यापनासाठी आले. खरं तर फार हलाखीची परिस्थिती होती, गरिबीची परिस्थिती होती, वाटल्यास वेगळ्या वळणाला जाऊ शकले असते, परंतु तसं काही झालं नाही. खरं तर परिस्थिती माणसाला बिघडवत नाही, तर परिस्थिती माणसाला घडवते. याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण म्हणजे आपले माने सर हे आपल्या समोर आज या ठिकाणी आहेत. अगदी संघर्षमय प्रवासातनं आज इथपर्यंतचा प्रवास प्रदीर्घ एकतीस वर्ष त्यांनी आपल्या शाळेमध्ये अध्यापन केलं आणि आज सेवानिवृत्तीचा त्यांचा कार्यक्रम सोहळा या ठिकाणी पार पडतोय. व्यासपीठावर बरेचसे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्याविषयी परिचय देण्यासाठी मी या प्रशालेचे माजी मुख्याध्यापक सन्माननीय शिंदे सर यांना विनंती करतोय की त्यांनी पाहुण्यांचा परिचय व त्यांचं स्वागत करावं. आदरणीय शिंदे सर.
माने सर या प्रशालेचे आपल्या प्रशालेचे सहाय्यक शिक्षक गेले एकतीस वर्ष या विद्यालयामध्ये त्यांनी या ठिकाणी ज्ञानार्जनाचं जे कार्य जे केलेलं आहे आज नियत वयोमानानुसार आज ते सेवानिवृत्त होत आहेत. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावरती जी सर्व मान्यवर मंडळी जी उपस्थित आहेत त्यांचं या ठिकाणी तळगाव हितवर्धक संघ आणि आमचे विद्यालय शालेय समिती या सर्वांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या तळगाव हितवर्धक संघाचे अध्यक्ष श्री आनंदजी दळवी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या ठिकाणी आमच्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका शिरोडकर मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं. त्याचबरोबर आपल्या गावच्या प्रथम नागरिक तळगाव ग्रामपंचायतच्या सरपंच श्री लता खोत यांचे या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मित्र आणि या आम्हाला निश्चितच त्यांचं भूषणावं असे व्यक्तिमत्व श्री गुरुनाथजी पेडणेकर माजी शिक्षण सभापती या ठिकाणी उपस्थित आहेत. शिरोडकर मॅडम यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला खास चंदगडहून या ठिकाणी उपस्थित राहिलेले मान्यवरांच्या प्रेमापोटी आपल्या ह्या सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण विभागामध्ये अधीक्षक म्हणून निरीक्षक म्हणून या ठिकाणी कार्यरत होते आणि त्यानंतर इथून चंदगड प्राथमिक शिक्षण विभागामध्ये शिक्षणाधिकारी म्हणून त्या ठिकाणी सेवानिवृत्त झालेले श्री डोंगरी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो, शिरोडकर मॅडमना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. आम्हाला त्यांचं नेहमीच मार्गदर्शन लाभते असं आमच्या स्वागत करतील श्री उत्तमजी दळवी, आमच्या शालेय समितीचे अध्यक्ष श्री उत्तमजी दळवी. आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कास्ट्राईब राज्य कार्यकारिणी सदस्य, त्याचबरोबर जिल्हा माध्यमिक पतपेढी सदस्य श्री संदीपजी कदम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी उत्तमजी दळवी आमच्या शालेय समितीचे अध्यक्ष हे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील. त्याचबरोबर स्काउट गाईडच्या
मॅडम जरा मॅडम.
आपल्या ह्या केंद्र शाळा ज्या आहेत त्या केंद्र शाळेचे प्रमुख श्री नांदोस्कर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील सौ शिरोडकर मॅडम.
त्याचबरोबर जिल्हा पतपेढीचे संचालक श्री मारुती पुजारी या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत सौ शिरोडकर मॅडम पुष्पगुच्छ देऊन करतील. श्री माने सर वाडा हायस्कूलचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी या ठिकाणी पुढे यायचे. श्री माने सर वाडा हायस्कूलचे मुख्याध्यापक, माजी मुख्याध्यापक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत. अध्यापक संघाचे माजी अध्यक्ष श्री माने सर, त्याचबरोबर वाडा हायस्कूलचे मुख्याध्यापक सुनील गस्ती सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही या ठिकाणी मी विनंती करतो. त्याचबरोबर आपल्या इथूनच जवळ असलेला जो आनंदाश्रम जो आहे त्याचे संचालक श्री परबे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या ठिकाणी आमच्या तळगाव युवक संघाचे अध्यक्ष श्री तानू दळवी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. त्याचबरोबर सरदार पाटील विद्यालयाचे प्राध्यापक कैलास पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. कैलास रापटे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत. श्री अनिल दळवी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. माने सरांचे बालपण ज्यांच्याकडे गेलं, ज्यांनी माने सरांचं शिक्षण बरंचसं पूर्ण केलं, ते त्यांचे मामाही या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या ठिकाणी अनिल दळवी यांना विनंती करतो की माने सरांचे मामा त्यांचंही या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं. आजच्या या कार्यक्रमाला माने सरांच्या प्रेमापोटी या ठिकाणी असंख्य मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये त्या ठिकाणी लिंकर साहेबही या ठिकाणी उपस्थित आहेत. सिंधुदुर्ग मध्यवर्ती सहकारी बँक शाखा सुगवडचे लिंगायत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी अनिल दळवी यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
सकाळी आवाज देत होते, तुझं लक्ष नाही. होय, आपण बोलत होतो तेव्हा.
आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले श्री एस के देसाई विनंती करतो की आपण बसून यावं.
सिंधुदुर्ग बँक वालावलकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही या ठिकाणी स्वागत आहे. सरांच्या प्रेमापोटी या ठिकाणी खास मुंबईहून या ठिकाणी बरेचसे आजी माजी विद्यार्थी खास आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्याही सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत. आम्हाला नेहमीच मार्गदर्शन ज्यांचं आम्हाला लाभत आलेलं आहे असे अनेक जण या ठिकाणी समोर या ठिकाणी आहेत, आलेले आहेत. त्या सर्वांचं त्यामध्ये या ठिकाणी आमचे.